शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता सोलार योजनेमध्ये हे 95% इतकं अनुदान मिळणार आहे, तुम्हाला 5% हिस्सा भरावा लागणार आहे. नेमकी ती योजना कशा संदर्भात असणार आहे आणि त्या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे, कोणाला 10% अमाऊंट भरायची, कोणाला 5% अमाऊंट भरायची, त्या संदर्भात संपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी आपण जे काही आपलं महायोजना दूत चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवर आपण सोलार योजनेविषयी असो किंवा इतरही शासकीय योजनेविषयी असो, हे नवनवीन योजनाचे व्हिडिओ किंवा त्याचे टेक्निकल व्हिडिओ आपल्या चॅनलद्वारे घेऊन येत असतो. त्याच्यामुळे जे आहे ते आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो, सर्वांच्याच माध्यमातून विचारणा होत होती, कारण आपण सोलार योजनेमध्ये आणि सोलार पंपाचे सुद्धा काम करतो, त्याच्यामुळे जे आहे ते भरपूर तुमच्या माध्यमातून विचारणा करण्यात होते की घरामध्ये लाईट घेण्यासाठी नेमकं काय करायचं, याच्यासाठी शासनाचं अनुदान किती आहे आणि याचा फॉर्म वगैरे कुठं भरायचं. मित्रांनो, शासनानं जे काही आता smart योजना ही आणलेली आहे, जी काही रूफटॉप सोलार संदर्भात असणार आहे, हिचंच नाव आहे स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप योजना. याच्यामध्ये जे आहे ते आता शासनानं पहिले जे काही PM Suryaghar योजना होती, याच्या अंतर्गत तुम्हाला अनुदान जे दिलं जात होतं, तर दारिद्र्य रेषेखालील ग्राहक असतील, जे दारिद्र्य रेषेखाली कुटुंब असतील त्याच्यासाठी 95% इतकं अनुदान आहे आणि जे काही इतर लाभार्थी असतील त्याच्यासाठी 90% इतकं अनुदान आहे. नेमकं आता ते कसं आणि कोणाला आणि कशा पद्धतीत मिळणार आहे, याचे फॉर्म वगैरे कुठं भरायचे आहेत, यासाठी जे आहे ते आपण आजचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला या योजनेची पूर्णतः माहिती होणार आहे. बघा, याच्यामध्ये काय आहे की शासनानं एक GR शासन निर्णय काढला 6 ऑक्टोबर रोजी. त्याच्यामध्ये जे आहे शासनाचं जे उद्दिष्ट आहे, आता जे पर्यावरणामध्ये जे काही कार्बन उत्सर्जन होतो याचा जे काही हे आहे म्हणजे पर्यावरणावर परिणाम होतो हा कमी करण्याच्या याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. 2030 पर्यंत 500 गिगावॅट एवढं अपारंपरिक ऊर्जा स्रोतापासून वीज निर्मिती करणे हे एक शासनाचं ध्येय आहे. त्याच्यानंतर अनुमानित कार्बन उत्सर्जन 1 अब्ज टनांनी कमी करणे, कार्बन तीव्रता 2005च्या आर्थिक पातळीपेक्षा 45% कमी करणे, तसेच 2070 पर्यंत 100% म्हणजे जे काही सोलारीकरण असो किंवा मग विंडमिल पासून ऊर्जा निर्मिती असो, जे काही अपारंपरिक ऊर्जा स्रोतापासून ऊर्जा निर्मिती करणं असो, हे एक शासनाचं ध्येय आहे. जे काही योजना आहे ह्याच जे काही उद्दिष्ट आहे डोळ्यासमोर ठेवून ही योजना राबवण्याचं ठरवलं आहे. ती योजना म्हणजे स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर योजना म्हणजे smart या नावाने ही योजना आणली गेली आहे. या योजनेचे निर्णय कसे आहेत बघूयात. आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत संपूर्ण स्वयंपूर्ण बनवणे, तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाच्या अतिरिक्त स्रोत आणि निर्माण करणे व त्यांद्वारे छतावरील ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूपटॉप सोलर योजना म्हणजे स्मार्ट या शासन निर्णयाद्वारे या योजनेस मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत दरिद्री रेषेखालील 1,45,622 घरगुती वीज ग्राहक तसेच त्यांच्या वीज वापर ज्यांचा वीज वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे 3,45,378 आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि घरगुती वीज ग्राहक असे एकूण 5 लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणालीत स्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदानाव्यतिरिक्त अधिकचे अनुदान राज्य शासनातर्फे देण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेसाठी सन 2025-26 या वर्षासाठी 330 कोटी व सन 2026-27 या वर्षासाठी 325 कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यात येत आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज वितरण कंपनी सहाय्यक अनुदान वितरित करण्याकरिता नवीन लेखा शीर्षक उघडण्यास मान्यता देत आहेत. म्हणजे यासाठी बजेट सुद्धा हे जे काही आहे ते पारित केलेलं आहे, फिक्स केलेलं आहे. जवळपास याच्यामध्ये 655 कोटी 2 वर्षासाठी जे आहे ते बजेट आहे. या वर्षासाठी 330 कोटी रुपये इतकं जे आहे ते बजेट आहे. मग आता हे फॉर्म जे आहे ते PM Surya Ghar योजनेवर असतील का, तर नाही, याबद्दल सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. ही योजना जसे आपली PM Kusum योजना एक वेगळी आहे, म्हणजे जे काही मेडा अंतर्गत आपण फॉर्म भरत होतो, आणि मागेल त्याला सोलार योजना ही एक वेगळी आहे. आता याच्या अंतर्गत स्मार्ट ही योजना असणार आहे. याचं पोर्टल तयार होईल का, याचं काय होईल हे आपण बघणार आहोत. या योजनेचे जे काही उद्दिष्ट असतील, दारिद्र्य रेषेखालील आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे, दारिद्र्य रेषेखालील आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्न अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे, स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे. याच्यामध्ये जे काही त्यांचे उद्दिष्ट आहेत, छतावर वीज निर्मिती करून जी तुम्हाला वीज लागते ती वीज तुम्ही वापरणे, जी वीज अतिरिक्त जनरेट होते त्याच्यामधनं ती शासनाला विकल्यानंतर जे काही तुम्हाला युनिट ठरवून दिलं जाईल त्या युनिटनं अतिरिक्त त्याचं इन्कम सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीची ही एक शासनाची योजना आहे. आता नेमकं या योजनेअंतर्गत कोणाला किती पैसे भरावे लागणार आहेत, कोणत्या ग्राहकाला म्हणजे दरिद्र रेषेखाली याला किती पैसे भरावे लागणार आहेत, त्याच्यावर किती अनुदान मिळणार आहे, किती किलोवॅट पर्यंत अनुदान असणार आहे, हे सुद्धा आपण पुढच्या टप्प्यामध्ये पाहणार आहोत. या योजनेची संरचना म्हणजेच कशी असणार आहे, या योजनेअंतर्गत दरिद्र रेषेखाली सुमारे 1,45,622 घरगुती वीज ग्राहकांना ज्यांचा वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे 3,45,375 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकां यांच्या करिता छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी राज्य शासनातर्फे अतिरिक्त अनुदानाची तरतूद करण्यात येणार आहे. त्याद्वारे सदर वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या उपक्रमात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येणार आहे. बघा आता याच्यामध्ये जे काही दरिद्री रेषेखालील ग्राहक आहेत त्यांच्यासाठी प्लस तुमचे जे काही ज्यांचा वापर म्हणजे इतरही ग्राहक ज्यांचा वापर 100 युनिटच्या आत आहे, जवळपास असे 3.5 लाख ग्राहक यांच्यासाठी जे काही आहे ते या योजनेचा लाभ घेणार आहेत. म्हणजेच यांना 1 किलोवॅट पर्यंत जे काही सोलार सिस्टम लागणार आहे आणि अशीच सोलार सिस्टम त्यांच्याकडे बसणार आहे. आता आपण खाली पाहणार आहोत नेमकं हे कसं असणार आहे. बघा, घरगुती वीज वाटपांचा प्रकार आणि राज्य शासनाचा हिस्सा. आता दरिद्री रेषेखालील ग्राहक 100 युनिटपेक्षा कमी असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक, सर्वसाधारण गट, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती. आता याच्यामध्ये कसं आहे बघा, दरिद्री रेषेखालील 35% म्हणजे शासनाचं जे काही एकूण हे होतं म्हणजे अनुदान होतं, जे काही 50-60% अनुदान होतं त्याच्या प्रमाणात जे आहे ते आता हे शासनाचं 35% याच्यामध्ये मिळणार आहे. एकूण जे अनुदान होणार आहे ते 95% इतकं अनुदान त्या ठिकाणावर होणार आहे. आता त्याच्यानंतर जे काही सर्वसाधारण गट आहे त्याच्यासाठी 20% इतकं अनुदान होणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणावर जवळपास <clears throat> राज्य शासन प्लस केंद्र शासनाचं मिळून 90% ते अनुदान त्या ठिकाणी जाणार आहे. आणि इतर जे ग्राहक आहेत अनुसूचित जाती म्हणजे जे काही 100 युनिटपेक्षा कमी आहेत परंतु आर्थिकदृष्ट्या दुर्बल वगैरे दरिद्री रेषेखाली नाही आहेत अशा ग्राहकांना जे आहे ते टोटली 90% त्या ठिकाणावर भरावं लागणार आहे. आणि जे काही सर्वसाधारण आहे त्यांच्यासाठी 80% त्या ठिकाणी अमाऊंट हे सबसिडी त्या ठिकाणावर मिळणार आहे. एकूण 20% अमाऊंट त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. म्हणजेच आता आपण 1 किलोवॅटसाठी लागणारा खर्च आणि 1 किलोवॅटसाठी लागणारे पैसे हे किती भरावे हे आपण भरावे लागणार आहे हे आपण पाहणार आहोत. बघा, आता याचा विषय कसा आहे, सौर प्रणाली स्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किंमत 50,000 इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक राज्य शासन केंद्र शासनाचा याचा हिस्सा खालील प्रमाणे असाल. म्हणजेच शासनाचं जे काही अनुदान आहे, शासनाचं जे काही बजेट आहे 1 किलोवॅटसाठी हे 50,000 इतकं बजेट आहे. आता याच्यामध्ये बघा, दरिद्री रेषेखालील ग्राहकासाठी काय असणार आहे, आता इथं मी तुम्हाला मागे सुद्धा दाखवतो. आता याच्यामध्ये काय आहे, दरिद्री रेषेखालील ग्राहकासाठी ग्राहकाला भरायचे फक्त 2500 रुपये, हे 1 किलोवॅट सिस्टीमसाठी आहे. ग्राहकाला 2500 रुपये भरायचे. त्याच्यानंतर राज्य शासनाचा हिस्सा असणार आहे 17,500 इतका हिस्सा असणार आहे आणि केंद्र शासनाचा हिस्सा असणार आहे 30,000 रुपये. म्हणजेच एकूण 2500 रुपयात 2,500 मध्ये तुम्हाला 1 किलोवॅटची सौर सिस्टीम, सोलार सिस्टम तुमच्या घरामध्ये बसणार आहे, ज्याची बिल हे 1000 रुपयाच्या आतमध्ये येतं वर्षाला, सॉरी महिन्याला. याच्यासाठी सफिशियंट सिस्टम आहे, व्यवस्थितरित्या त्या ठिकाणावर काम करते. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं वीज बिल भरायची काम पडणार नाही. तुम्हाला 2500 रुपयामध्ये सोलार पंप मिळणार आहे. ही एक गोष्ट लक्षात असू द्या. आता इतर ग्राहकांना 100 युनिटपेक्षा कमी असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल, ज्याची वीज वापर हा 100 युनिटपेक्षा कमी आहे अशा ग्राहकांना बघा सर्वसाधारण गटासाठी जे आहे ते 10,000 रुपये एवढं भरायचं आहे. त्याच्यामध्ये केंद्र शासनाचं अनुदान हे 30,000 रुपये इतकं असणार आहे. राज्य शासनाचं अनुदान हे 10,000 इतकं अनुदान असणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा अनुसूचित जाती यांच्यासाठी 5,000 रुपये इतकं रक्कम भरायची आहे. त्याच्यानंतर राज्य शासनाचा हिस्सा 15,000 असेल आणि केंद्र शासनाचा हिस्सा जे आहे ते 30,000 रुपये असेल. म्हणजेच अनुसूचित जातींना सुद्धा जे आहे तर 5,000 मध्येच 1 किलोवॅटची सोलार सिस्टम त्या ठिकाणावर बसणार आहे. आता अनुसूचित जमाती त्यांच्यासाठी सुद्धा जे आहे ते 5,000 रुपये इतकी रक्कम त्या ठिकाणावर तुम्हाला भरायची आहे. म्हणजेच बघा, सर्वसाधारण गटासाठी 1 किलोवॅट सोलार सिस्टम घेण्यासाठी 10,000 रुपये इतकं भरणं आहे. जे सर्वसाधारण असतील किंवा अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये असतील पण ते दरिद्र रेषेखालील असतील तर अशा ग्राहकांना फक्त 2500 रुपये एवढीच रक्कम भरायची आहे. त्या ठिकाणी 1 किलोवॅटची सोलार सिस्टम बसणार आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही अनुसूचित जाती जमातीसाठी फक्त 5-5 हजार रुपये त्या ठिकाणावर भरायचं आहे. इतर केंद्र शासनाचा जे आहे ते 45,000 रुपये राज्य आणि केंद्र शासन मिळून जे आहे ते तुमचा हिस्सा त्या ठिकाणावर भरणार आहे. एकंदरीत अशा प्रकारे जे आहे तर शासनाची जी काही स्कीम आहे स्मार्ट स्कीम, या योजनेअंतर्गत तुम्हाला हे सोलार पंप या सॉरी सोलार रूफटॉप सोलार हे मिळणार आहेत. आता या योजनेसाठी जी काही निधीची तरतूद असेल, स्मार्ट योजना राबवण्याकरता राज्य शासनाने आर्थिक भार हा 655 कोटी रुपये एवढा येणार आहे. राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय अनुदानातून या योजनेसाठी लागणारा निधी देण्यात येईल. तसेच सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील वीज वितरण कंपनी यास सहाय्यक अनुदान वितरित करण्याकरिता आवश्यक ते लेखाशीर्षक उघडून या लेखाशीर्षकाअंतर्गत सन 2025-26 व सन 2026-27 या आर्थिक वर्षामध्ये आवश्यक तरतूद करण्यात येईल. ही योजना केंद्र शासनाच्या योजनेशी संबंधित असल्याने या शासनाच्या योजनेतील पात्रता अन्य निकषात बदल सुधारणा झाल्यास या योजनेस लागू राहतील. म्हणजे जे काही केंद्र शासनाच्या अनुदान सुद्धा या योजनेस लागू असणार आहे, त्याच्यामध्ये काही निकषात जर बदल झाले तर या योजनेस सुद्धा हे लागू असतील. आता या योजनेची अंमलबजावणी, या योजनेच्या अंमलबजावणीकरिता महावितरण कंपनी अंमलबजावणी यंत्रणा म्हणून काम करेल. म्हणजे महावितरण कंपनीकडेच हे काम जे आहे ते असणार आहे. लाभार्थी निवडीचे निकष, आता याच्यासाठी कोण पात्र असणार आहे या योजनेसाठी बघा, खालील निकषाची परिपूर्णता करणारे घरगुती वीज ग्राहक या योजनेची अर्ज करण्यास पात्र असतील. ज्या महावितरणकडून ज्या ग्राहकांनी या विजेचे ग्राहक असतील हे ग्राहक यांच्यासाठी पात्र असतील, म्हणजे त्यांना वीज बिल असणं हे आवश्यक आहे. ग्राहकाकडे वीज बिल वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. हे लक्षात ठेवा मुद्दे, म्हणजे वीज बिल असणं आवश्यक आहे. इतर कोणत्याही सौर जे काही छतावरील सौर आहे, रूफटॉप सोलार आहे, या योजनेचा कोणताही लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल. वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक असेल. म्हणजेच तुम्हाला राष्ट्रीय पोर्टल जे आहे तर त्याच्यावर तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर कोणती थकबाकी तुमच्याकडं नसायला हवी, तर तुम्ही याच्याशी पात्र असणार आहे. ज्या वीज ग्राहकांना वीज वापर वर्ष 2025 ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 मधील कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसेल, असेच ग्राहक या योजनेचा भाग घेण्यास पात्र असतील. फक्त सिंगल फेज वीज ग्राहकांनाच याच्यामध्ये भाग घेता येईल. ज्याचे युनिट म्हणजे मागील वर्षामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये 100 युनिटपेक्षा जास्त गेलेले नसावे आणि जे काही हे आहेत सिंगल फेज ग्राहक आहेत ते ज्यांच्यासाठी पात्र असतील. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकासाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवावी. हा एक मुद्दा एक लक्षात घेण्यासारखा आहे. जसं मागेल त्याला सोलार योजना, शासन आता मागेल त्याला योजना राबवत आहे, तशाच पद्धतीत ही योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशी ही योजना असणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी अप्लाय हे करावे लागणार आहेत. आता याच्यामध्ये बघा, डिसेंबर 2025 पर्यंत या योजनेमध्ये उद्दिष्ट दरिद्री रेषेखाली ग्राहकाची संख्या 1,54,622 पेक्षा कमी असल्याने हा कोटा 0 ते 100 युनिट वापर करणाऱ्या ग्राहकासाठी वळवण्याचा अधिकार महावितरण कंपनीच्या अध्यक्ष व अध्यक्षते व व्यवस्थापकीय संचालक यांना राहील. सदर योजनेचा कालावधी 2027 पर्यंत हा राहणार आहे. बघा, आता या योजनेचं जे काही सगळं पूर्ण महावितरणकडेच कारभार असणार आहे. पद्धतीने काय याची अप्लाय करणार असेल, कशा पद्धतीने अनुदान प्राप्त होणार आहे, याचं इन्स्टॉलेशन वगैरे कशा पद्धतीत होणार आहे, या सर्व बाबीची माहिती आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. कारण आता हा व्हिडिओ भरपूर लांब होत आहे. याच्यामध्ये फक्त आता एक लक्षात ठेवा की तुम्हाला ही योजना आता लागू झालेली आहे. आता योजनेचे पण आपण पैसे पण कसे आणि किती भरायचे हे पण बघितलेले आहेत. जे थकबाकीदार ग्राहक आहेत यांच्यासाठी ही योजना म्हणजे यांनी बिल भरून घ्या, तेव्हाच तुम्हाला या योजनेमध्ये लाभ घेता येईल. आता दुसरी गोष्ट जे आहे ते तुमचं जे काही हे आहे म्हणजे मागील वर्षामध्ये 2024 मध्ये सुद्धा तुमचं कोणत्याच महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त बिल गेलेलं नसावे, असेच ग्राहक याच्यामध्ये जे आहेत ते पात्र राहतील. आता पुढील या योजनेसंदर्भातला अपडेट असो, कशा पद्धतीने अपडेट करायचं, कशा पद्धतीने फॉर्म भरायचे आहेत आणि याला सोलार हे बसणार कसं, याला बॅटरी वगैरे काही असणार आहे का फक्त नेट मीटरिंग करणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची डिटेल माहिती पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. आशा करतो ही माहिती तुमच्या उपयोगाची असेल. ही माहिती आवडल्यास इतर शेतकरी बांधवांबरोबर, इतर ग्राहकांबरोबर ही शेअर करायला विसरू नका आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.